नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर त्रिपुरारी पौर्णिमेचं काय असं विशेष महत्त्व आहे आणि या पौर्णिमेला असे कोणते उपाय तुम्हाला करायचे आहेत जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची कृपा तुमच्यावरती होऊ शकते. जेव्हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांची कृपा एखाद्या व्यक्तीवरती होत असते ना, त्याला गरिबी, दारिद्र्य, दुःख हे बघायला सुद्धा भेटत नाही. गरिबी, दुःख, दारिद्र्य म्हणजे काय असतं हे सुद्धा त्या व्यक्तीला माहीत नसतं. एवढी कृपा आणि एवढा सुख समृद्धी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये नांदत असते. तर तुम्ही देखील या पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना नक्की प्रसन्न करा. या वर्षातील ही शेवटची महत्त्वाची पौर्णिमा आहे, शेवटचीच राहिलेली आहे. ही संधी हातातून चुकवू नका. धार्मिक मान्यतेनुसार कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवने त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. भगवान श्रीहरी विष्णूंनी याच दिवशी मत्स्य अवतार घेतला होता, त्यामुळे हा दिवस भगवान विष्णूंसाठी देखील अतिशय असा महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला या दिवशी असे काही उपाय भगवान विष्णूंसाठी करायचे आहेत जे तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. धार्मिक मान्यता आणि ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. तसंच प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला विशेष असं महत्त्व असतं, कारण पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विविध उपाय देखील केले जातात. त्याचबरोबर वर्षातील अशा काही पौर्णिमा आहेत ज्या दिवशी माता लक्ष्मी ही स्वतः पृथ्वी तलावर येत असते आणि आपल्या प्रिय भक्तांवरती तिची कृपा होत असते. त्यातीलच महत्त्वाची पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षात ही पौर्णिमा येत असल्याने तिला कार्तिक पौर्णिमा देखील बोललं जातं किंवा त्रिपुरारी पौर्णिमा देखील संबोधलं जातं. या दिवशी पवित्र नदी स्नान करून दीप दान केल्याने तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. या दिवशी पूजेसह असे काही उपाय तुम्हाला करायचे आहेत, त्यानुसार तुमच्या घरात किंवा तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि समाधान तुम्हाला भेटत असतं. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती होत असते. तर असे कोणते उपाय तुम्हाला करायचे आहेत हे या व्हिडिओतून आज आपण बघणार आहोत. महालक्ष्मी स्तुती पाठ तुम्हाला करायचा आहे. महालक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी कार्तिक पौर्णिमा हा महत्त्वाचा दिवस आहे आणि या दिवशी महालक्ष्मी स्तुती पाठ तुम्ही जर केला तर महालक्ष्मीची कृपा ही तुमच्यावरती नक्कीच होणार. याने माता लवकर प्रसन्न होत असते. कार्तिक पौर्णिमेला महालक्ष्मीची विधिवत पूजा करून महालक्ष्मी स्तुतीचा पाठ तुम्हाला करायचा आहे.
असं केल्याने महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आर्थिक समस्या दूर होत असतात. 2 नंबरला आहे ते म्हणजे दान करा. शास्त्रानुसार दानाला तर विशेष महत्त्व आहे, पण कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्वाच्या दिवशी जर तुम्ही दान केले तर तुम्हाला हा खूप लाभदायक ठरणार आहे हा दिवस, कारण या दिवशी दान करण्याला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी तुम्हाला अन्न, दूध, फळे, तांदूळ, तीळ आणि आवळा दान केल्याने या दिवशी तुम्हाला भरभरून असं पुण्य भेटणार आहे. तसेच व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होणार आहेत. या दानामुळे तुमच्या जीवनात येणारे सर्व संकटांचा नाश होणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, या दिवशी तुम्हाला दानधर्म करायचा आहे. जे खाली सांगितलेले आहेत तेच तुम्हाला वस्तू दानामध्ये त्यांना विशेष महत्त्व आहे. त्यानंतर आहे ते दीपदान. कार्तिक पौर्णिमेला देवदिवाळी असं म्हटलं जातं. या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. त्यामुळे दीपदान केल्याने देव लोक प्रसन्न होत असतात. त्या दिवशी पवित्र नदीमध्ये किंवा देवाच्या ठिकाणी जाऊन दीपदान केल्याने माता लक्ष्मी बरोबरच विष्णू आणि इतरही देवी देवता प्रसन्न होत असतात असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनात तर आता आपण बघणार आहोत तुम्हाला कार्तिक पौर्णिमेला कोणत्या गोष्टी करायच्या नाही येते. चंद्रदेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही गादीवर झोपू नका, खाली जमिनीवरती झोपा. कार्तिक पौर्णिमेला मांस, अंड, कांदा, लसूणसह कोणत्याही तामसिक अन्नाचं सेवन तुम्हाला करायचं नाही. या दिवशी घरात कोणत्याही प्रकारचं भांडण होऊ देऊ नका, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी गरीब, असहाय्य, वृद्ध किंवा कोणाचाही अपमान करू नका, त्यासाठी कठोर शब्द वापरू नका आणि या दिवशी तुम्हाला दीपदान करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुमच्या दरवाजामध्ये भीमभिकारी आला तर त्याला दानदक्षिणा द्यायला विसरू नका, त्याचा अपमान करू नका. तर ही माहिती आजची तुम्हाला आवडली असेल तर या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.